भाजप आमदाराने गोळीबार केलेला वाद पुन्हा उफळला, बिल्डर गुंडासह आला, पोलिसांनी घेतली धाव. भाजपचे आमदार गणपत गायकवाड यांनी उल्हासनगरमधील हिल लाईन पोलीस स्टेशनमध्ये थेट महेश गायकवाड यांच्यावर गोळीबार केला होता आणि या घटनेचे राज्यभर पडसाद उमटले होते. तसेच विधानसभा सभागृहात सुद्धा याचे पडसाद उमटले होते. शिवसेना शिंदे गटाचे महेश गायकवाड आणि आमदार भाजप गायकवाड यांच्यात एका जमिनीवरून वाद निर्माण झाला होता. अंबरनाथ तालुक्यातील द्वारली गावातील या जागेचा वाद पुन्हा एकदा उफाळून आल्याचं पाहायला मिळालं, कारण संबंधित जागेचा ताबा घेण्यासाठी एक बिल्डर चक्क गावगुंडांसह बंदूक आणि हत्यारं घेऊन जमिनीच्या स्थळावर पोहोचला होता आणि याबाबत माहिती मिळताच महेश गायकवाड यांनी पोलिसांना घेऊन घटनास्थळ गाठलं. त्यानंतर पोलिसांनी हत्यारासह गुंडांना ताब्यात घेतलेला आहे. अंबरनाथमधील याच जागेवरून आमदार गणपत गायकवाड यांनी हिल लाईन पोलीस ठाण्यात महेश गायकवाड यांच्यावर गोळीबार केला होता आणि या घटनेला आता 6 महिने होऊन गेले आहेत. तर आमदार गायकवाड हे अद्यापही तुरुंगात आहेत. मात्र या घटनेला 6 महिने होत असल्यानंतर सुद्धा तोच वाद नव्यानं निर्माण झाला आहे. येथील जागेची मोजणी करायची नाही असा आदेश भूमी अभिलेख विभागाचा असताना या जागेचा सर्व्हे करण्यासाठी आलेल्या बिल्डर आणि त्यांच्या 100हून अधिक हत्यारबंद गुंडांनी येथील शेतकऱ्यांना मारहाण केली आहे. त्यावेळी काही शेतकऱ्यांनी कल्याण शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांना संपर्क केला. त्यानंतर महेश गायकवाड आपल्या कार्यकर्त्यांसह घटनास्थळी पोहोचले आणि हत्यारबंद असणाऱ्या गुंडांना पकडून पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. त्यामुळे मोठी दुर्घटना टळली आहे आणि या प्रकरणी पोलिसांनी 10 जणांना ताब्यात घेतलं असून घटनेची चौकशी केली जात आहे. Bureau report, SBN Marathi, Thane.